लागलं. बघा, गरुड आणि गरुडाची आई हे दोघेच त्यांच्या घरात राहत होते, खूप सुखाने राहत होते. बरीच दिवस लोटली, आता बरीच वर्ष लोटली. मग आता गरुडाची आई जरा आजारी होत होत होती आणि गरुड रोज विष्णुदेवाची सेवक सेवा करून यायचा आणि आईला विचारायचा, आई तुझं काही दुखतंय का ग, तुला काही त्रास आहे का ग? तेव्हा गरुडाची आई म्हणायची, नाही रे बाळा, मला काहीच त्रास नाही, माझं काहीच दुखत नाही. रोज घरी विचारायचा आणि असंच विचारायचा विचारायचा. आणि मग बरेच दिवस लोटली. आ एका दिवशी आई एकटीच घरात होती आणि त्या आईला एक काळा कुठ्ठा माणूस हातात तलवार दारात दिसला. मग गरुड घरी आला, रोज सारखं विचारलं, आई तुझं काही दुखतंय का ग, तुला काही त्रास आहे का ग? तेव्हा गरुडाची आई म्हणते, नाही रे बाळा, मला काहीच त्रास नाही, माझं काहीच दुखत नाही, पण मला आज एक दारात काळा कुठ्ठा माणूस दिसला, त्याच्या त्या हातात एक तलवार होती, तो दिसला. मग गरुडाच्या लक्षात आला हा नक्कीच काळा आहे, म्हणून त्याने आपल्या आईला आपल्या पाठीवर बसवला आणि लांब हिमालयाच्या दरा दरीत घेऊन गेला. तिथे झाड नाही, पक्षी नाही, फूल नाही, काहीच नाही, अशा दरीत घेऊन गेला आणि तिथं ठेवल्याबरोबर त्याच्या आईचा मृत्यू झाला. कारण तिथं काळ होता, वेळ होती, स्थळ होतं, आणि घरी काळ होता, वेळ होती, पण स्थळ नव्हतं, म्हणून त्याच्या आईचा मृत्यू झाला नाही. आणि तिथे ठेवल्याबरोबर त्याच्या आईचा मृत्यू झाला. बघा, असा भयंकर असणारा काळ गरुडाच्या आईला सुद्धा घेऊन गेला. तुम्ही आम्ही तर समान जीव आहोत, पण हनुमंतराय असे आहेत त्यांना काळ सुद्धा काहीही करू शकला नाही. सप्त चिरंजीवीपैकी हनुमंतराय एक चिरंजीवीच आहेत, त्यांना कोणीही काहीही करू शकत नाही. जोपर्यंत चंद्र, तारे, सूर्य आहेत तोपर्यंत हनुमंतराय एक अमर आहेत, त्यांना मृत्यू नाहीये. मग तुकाराम महाराज त्यांना नमस्कार करतात, दंडवत घालतात अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
तया माझ.